तुम्हाला माहीत आहे का, किमान तीस टक्के महिलांना आयुष्यात कधीतरी दीर्घकालीन वेदनांचा अनुभव होतो आणि त्यापैकी सुमारे आठ टक्के महिलांना ह्या वेदना फायब्रोमायल्जिया नावाच्या आजारामुळे होतात. फायब्रोमायल्जिया हा एक क्लिष्ट आणि दीर्घकालीन वेदनाचा विकार आहे, जो केवळ वेदनाशामक औषधांनी म्हणजेच पेन किलर्सनी नियंत्रित करता येत नाही. ती विशेष उपचार आणि दीर्घकालीन व्यवस्थापनाची आवश्यकता असते. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर संदीप कानसुरकर. हे M B B S, M D आणि क्लिनिकल इम्युनॉलॉजी आणि रुमॅटॉलॉजी क्षेत्रात तज्ज्ञ आहेत. डॉक्टर कानसुरकर यांना सोळा वर्षांचा अनुभव असून त्यांनी हजारो रुग्णांचे यशस्वी उपचार केलेले आहेत. विशेषतः फायब्रोमायल्जिया आणि इतर रुमॅटॉलॉजिकल विकारांसाठी ते फेमस आहेत. ते एक अनुभवी संशोधक असून त्यांचे संशोधन प्रतिष्ठित वैज्ञानिक जर्नल्समध्ये प्रकाशित झालेले आहे. तसेच रुमॅटॉलॉजिकल विकारांवर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदमध्ये त्यांना वारंवार व्याख्यानांसाठी आमंत्रित केले जाते. चला, आज आपण डॉक्टर कानसुरकर यांच्यासोबत फायब्रोमायल्जियाबद्दल सखोल चर्चा करूया. ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल, त्यामुळे संपूर्ण पाहायला विसरू नका.